नाशिकमध्ये भांगेच्या गोळ्या तयार करणाऱ्या कारखान्यावरती छापा, दोन आरोपी अटकेत, सहा पॉईंट बहात्तर लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अंमली पदार्थ विरोधी पथकाने एका गुप्त माहितीनंतर कारवाई करत नाशिकमधील गायत्रीनगर आंबेडकरवाडी येथे भांगेच्या गोळ्या तयार करणाऱ्या कारखान्यावर छापा टाकून दोन आरोपींना अटक केली. या कारवाईत पोलिसांनी तब्बल सहा लाख बहात्तर हजार एकशे अठ्ठ्याण्णव रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दीपक किसन वाघ वयवर्ष बेचाळीस राहणार दत्तनगर नाशिक आणि सागर मधुकर गरड वयवर्ष बत्तीस राहणार आंबेडकरवाडी नाशिक हे दोघे बेकायदेशीररित्या भांग साठवून त्यापासून गोळ्या तयार करत होते. आरोपींनी भांग दळण्यासाठी ग्राइंडिंग मशीन, गॅस शेगड्या, विविध उपकरणे वापरून केडीएम पुष्टी मेवाटी या नावाने भांगेच्या गोळ्या विक्रीसाठी तयार केल्या होत्या. चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांना मिळालेल्या माहितीच्या आधारे कारवाई करण्यात आली. आरोपी पंचवीस फेब्रुवारी रोजी नाशिक शहरात या गोळ्यांची विक्री करणार असल्याची माहिती मिळाल्याने पोलिसांनी छापा टाकून त्यांना रंगेहात पकडलं. या कारवाईत दोनशे ऐंशी किलो तीनशे शहाण्णव ग्रॅम भांग किंमत दोन लाख ऐंशी हजार तीनशे शहाण्णव रुपये आणि इतर साहित्य तीन लाख एक्क्याण्णव हजार आठशे दोन रुपये असा एकूण सहा पॉईंट बहात्तर लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. कारवाई करणाऱ्या पथकात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, विशाल पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रंजन बेंडाळे, संजय तासने, देवकिसन गायकर, पोलीस हवालदार बळवंत कोल्हे, पोलीस अंमलदार गणेश वडजे, अनिरुद्ध येवले, योगेश सानप, अविनाश फुलपगारे, बाळासाहेब नादरे, चंद्रकांत बागडे व महिला पोलीस अंमलदार अर्चना भड यांनी अंमली पदार्थ विरोधी पथक, गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या सहकार्याने ही कारवाई यशस्वीपणे पार पाडली. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड सह जिल्हा प्रतिनिधी स्वप्नील गायकवाड.